6 चिकन मसाल्याच्या डिश ती तयार झाले. ही त्यांची ताटं लावायला चालू आहेत. रात्रीचे 11:30 वाजले होते. एक ऑर्डर आली आपल्याकडं शेवटची. आपल्याकडे एकच चिकन थाळी होती शिल्लक. त्यांनी ऑर्डर घेतली, ताट त्यांचं पुढ्यामध्ये दिलं त्यांच्या. त्याच्यानंतर त्यांना एक फोन येतो, ते बोलतायत मला अर्जंट जायचं आहे, हे जे ताट आहे ते मला पार्सल करून मिळेल का? मी म्हटलं ठीक आहे, पार्सल करून देतो तुम्हाला. पार्सल करायला ताट आतमध्ये घेतलं, ते व्यक्ती पण समोर येऊन उभा राहिले 2 मिनिटासाठी. त्याच्यानंतर त्यांना परत एक फोन येतो, आणखीन मग ते बाहेरच्या बाहेर कधी निघून जातात ते पण समजत नाही. नमस्कार मित्रांनो, मी महेश पेटल स्वागत करतोय तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. त्याचं नाव आहे Kolhapurcha dhaba. प्लीज सबस्क्राईब करा. बाकी आता आम्ही आलो हॉटेलमध्ये. जेवणाची ऑर्डर म्हणजे ऑर्डर वगैरे काही नाही आहे, चिकनची ऑर्डर दिलेली आहे. आपण शाकाहारी जेवणाला सुरुवात करतोय आणि बाकी चिकन येईल त्याच्या वेळानंतर आपण नॉनव्हेजचं जेवण करणार आहोत. बाकी बाहेरचं थोडंसं क्लिनिंग बाकी आहे. फ्लोअर वगैरे क्लीन झालेलं आहे, टेबल वगैरे क्लीन करायचे ते संध्याकाळी करूया आपण. पहिला जेवणाला सुरुवात करूया. पाणी सकाळी भरलं नाही कारण आता संध्याकाळचं म्हणजे रात्रपाळी चालू झाली आहे मोटरींची, शेतीपंपांची, त्यामुळे संध्याकाळी पाणी येतं 9 वाजता, त्यावेळी आपण भरून घेऊया. बाकीची अशी कामं काय नाही. आपलं जे म्युझिक सिस्टमचं काम होतं, इकडचं वायरिंगचं वगैरे सगळं क्लिअर केलं आहे. इकडे आपण आता चालू केलं आहे की आता काम करतंय, काही अडचण नाही. बॅकग्राऊंड म्युझिक वगैरे आपण देऊ शकतो.
लाईट नाही होती.
लाईट नाही काय? अच्छा, लाईट पण नाही आहे. ठीक आहे, लाईट येईल त्यावेळी करू आपण. उन्हाळा आहे जोरदार आणि कालपासून थोडंसं ढगाळ वातावरण होत आहे. कुठेतरी पाऊस लागला असं म्हणतात, मला माहिती नाही कुठे लागला, पण वातावरण मगाचपासून वारं नव्हतं, आता वारं सुटलं आहे. काल रात्रीपासून भयानक उष्णता वाढली इकडे. संध्याकाळच्या वेळेला थोडंसं बरं वाटतं आणि जसं अंधार पडायला चालू होईल तसं वारं बंद होतं आणि परत उष्णता भयानक जाणवायला लागते. आणि हॉटेलमध्ये तरी भरपूर. तर आता वातावरण तुम्हाला चांगलं वाटत असेल मोबाईलमध्ये म्हणजे व्हिडिओमध्ये, पण खूप असं डोळ्याला त्रास देणारं असं आहे. असो, सगळीकडे तसंच असेल. सेटअप वगैरे लावायला म्हणजे झालेलं आहे ऑलमोस्ट, जेवण पण झालेलं आहे. लाईट्स वगैरे ऑन केले. तर आज वातावरण बरंचसं एकदम थंडच वाटतंय.
बाकी कूलर वगैरे चालू केला होता, ते बंद केला आहे कारण पाणी प्रमाणाच्या बाहेर थंड झालं आहे. का सांगू तुम्हाला आता, प्रमाणाच्या बाहेर म्हणजे एवढं जास्त थंड पाणी चालत नाही. याच्यावरती तुम्हाला समजेल बघा, हे फ्रोझन व्हायला लागलं आहे. ते कूलर बराच उशीर झाला चालू राहिला, त्याच्यामुळे पाणी जास्त थंड झालं आहे. ते आता पाणी लावले मी टेबलवरती, ॲटोमॅटिकली थोडं थोडं त्याचं टेम्परेचर हे होईल, डाऊन होईल, म्हणजे पाणी साधं व्हायला चालू होईल, पिण्यायोग्य होईल. कारण आत्ता हे पाणी मी पिलं, खूप थंड, आईस तोंडामध्ये पकडले, इतकं थंड झालं आहे पाणी, त्यामुळे कूलर बंद केला. आणि हे बाकीचं टेबलवरती अजून गिळं लावलेलं नाही आहेत, कारण ते पाणी थोडंसं रूम टेम्परेचरमध्ये होते, त्याच्यानंतर आपण लावूया. फॅमिलीचे लाईट्स ऑन करायचे आहे अजून, बाकी सेटअप झालेला आहे. इकडं देवपूजा पण झालेली आहे आपली संध्याकाळची, म्हणजे आरती वगैरे लावून दिवा लावला आहे देवाला. बाकी आज एक कॉमेंट होती, हा महाराजांचा फोटो कुठून आणला? हा तुम्हाला याच्यावरती भेटेल, जे डिजिटल वगैरे बोर्ड बनवतात तिथे. हा क्रोम ब्राउझरला नेटला अवेलेबल आहे. बाकी तुम्ही या मूर्तीचा जर विचारला असेल तर ही पण अवेलेबल असते हायवेला वगैरे कुठेतरी तुम्हाला मिळेल. जेवण आपलं हॉटकेसमध्ये नॉनव्हेजचं टाकलं आहे, व्हेजचं अजून टाकायचं आहे, कारण व्हेजचं जेवण आपण लवकर बनवतो, ते आता थंड झालं आहे, ते आता गरम करायला चालू आहे. इकडं आता गोळं मारायला सुरुवात आहे, रोटीसाठी लागणार आहे. अजून आलेला नाही आहे, थोडा वेळ लागेल अजून. अर्धा कोळसा पेटला आहे, अजून अर्धा कोळसा बाकी आहे. आता राईस घेतला आहे, राईस शिजवायचा बाकी आहे, बाकी सर्व जेवण झालं आहे. आपल्याकडं पहिलं टेबल लागलेलं आहे ते आपली यूट्यूब फॅमिली आहे. त्यांना चिकन फ्रायची 2 ऑर्डर दिली. त्याच्या अगोदर चिकन 65 पाहिजे आहे 100 ग्रॅम स्नॅक्ससाठी, म्हणजे सुरुवातीला स्टार्टर म्हणून, तर ते देतो आहे. फॅमिली आहे आणि कोल्हापूरमधून आलेत खास जेवणासाठी. तर त्यांचा पहिला चिकन 65 देऊयात, आणखीन मग त्यांची ताटं लावायला सुरुवात करायची आहे. हे त्यांचं चिकन 65 तळायला चालू आहे. हे त्यांची ताटं तयार झालेत, पण आज आपल्याकडं ग्रीन चिकनची ग्रेव्ही अवेलेबल नाही, त्याच्याऐवजी आपण चिकन फ्राय किंवा मसाला कुठलीही ऑर्डर आली त्यांच्यामध्ये पीस जास्त देतो आहे, तर यांना आपण चिकन फ्रायचे पीस जास्त दिलेत. हा तर मसाला बनवला आहे, आपली जी आत्ता ऑर्डर गेली आहे त्यांना गावाकडची चिकन थाळी पण ट्राय करायची आहे, तर ती बनवायला चालू आहे. त्यांची एक प्लेट ऑर्डर केली त्यांनी, ती कशी बनते टेस्ट करायची होती त्यांना, त्याच्यामुळे ते आता बनवायला चालू आहे. ही देऊन बघूया त्यांना जेवण कसं वाटतं. चिकन 65 आवडलं म्हणून सांगितलं त्याने, खूप आवडलं. तर ही त्यांची गावाकडची चिकन थाळीची प्लेट बनवायला चालू आहे.
काल पण सबस्क्रायबर आले होते, आज पण आलेले आहेत. यूट्यूबमुळं बरेचसे ग्राहक वाढत आहेत. भले यूट्यूबमधनं काय हो ना हो, पण ग्राहक वाढत आहेत, बिझनेस वाढतो आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. तर ही त्यांची गावाकडची चिकन थाळी, याची ग्रेव्ही तयार झाली. आता हे चिकन थोडंफार याच्यामध्ये शिजलं की त्यांना ती पिकअप करतो, त्यांना देतो आणि त्याच्यानंतर आपण घेऊया त्यांचा फीडबॅक. अचानक गर्दी वाढल्यामुळं मी चिकनवाल्याला फोन केला होता, चिकन मागवलं. त्यांच्याकडे चिकन अवेलेबल होतं, त्याच्यामुळे भेटलं नशीब.
बॉईल केलेले टाकले.
आता ते शिजवून घेतो आहे, कारण आपल्याकडे पुढची एक 6 ताटांची ऑर्डर आहे. चिकन शिजलं आहे, आता आपण त्यांची ताटं लावायला सुरुवात करतो आहे. त्यांना थांबायला सांगितलं होतं, कारण त्यांच्यासमोरच चिकन आलं, त्यांनी पण समजून घेतलं. आणखीन आता मला वाटतं 15 मिनटं आले थांबलेत ते, 15-20 मिनटं आलं. आता चिकन शिजलं आहे, त्यांचं चिकन मसाला बनवायला चालू आहे.
त्याच्यात पहिल्यांदा 4 चिकन होते, त्याच्यानंतर परत आणि 3 चिकन
ते सौंदर्यातून येणारे ग्राहक आहेत आपले, कायमचे आहेत. ते पहिला 2-2 3-3 यायचे, आता 6, 7, 8 जण असे ग्रुप वाईज येत आहेत.
आले.
ही पब्लिसिटीमुळं शक्य आहे.
ग्रेव्हीमध्ये बनवायचं.
ही पुढची ऑर्डर आपली चिकन फ्रायची एक आहे. हे त्यांचं ताट आपण रोट्या लावायचे आहेत अजून, हे पिकअप करतो आहे. 11:15 वाजलेत, लास्ट ऑर्डर आहे आपल्याकडे. शेवटची चिकन थाळी राहिली होती, ती पण त्यांच्यासाठी आता पिकअप करतो आहे. आता जे रस्सं थोडंफार राहिले ते आपल्या स्टाफसाठी पुरवतात, बाकी आपलं जेवण आज पूर्ण संपलं आहे. हे आता आपण थाळी, आता मगाशी जो व्हिडिओ केला होता थाळी चिकन फ्रायची एक, ही आता यांनी पार्सल घेतली होतं. त्या रोट्या एक्स्ट्रा 5 घेतल्या होत्या, आणखीन राईस घेतला होता. हे पार्सल करण्यासाठी आम्ही आत आलो. आपल्याकडे एक स्टाफ आहे फक्त, तो पण हे पार्सल द्यायसाठी म्हणून आत आला. तोपर्यंत तो मेंबर बाहेरच्या बाहेर कधी निघून गेला मला कळलं पण नाही. आता जवळपास 11:15 वाजलेत, आपल्याकडे आता ग्राहक पण नाहीत, एकदम शांत वातावरण आहे. आणि शेवटचं आपल्याकडे एकच थाळी शिल्लक होती म्हणून ते त्यांना मी दिली. पहिला ताट घेतलं त्यांनी, एक फोन आला, त्याच्यानंतर मग ते बोलले की मला अर्जंट जायचं आहे, मला पार्सल द्या. पार्सल करायला आत आलो, तो मेंबर या इथेच येऊन उभारला होता 1-2 मिनटासाठी. तोपर्यंत आणखीन एक फोन आला, तो जो गेला मेंबर तो परत आलाच नाही आणि आम्हाला कळलं पण नाही तो कधी गेला तो. आणि जो आपल्याकडे बाहेर आता स्टेवर्ड आहे तो पण उशिरा आला, एक पार्सलची ऑर्डर द्यायला गेला होता, पण ह्या ऑर्डरच्या वेळेला तो मेंबर होता आपल्याकडे आणि तो ताटं वगैरे आत काहीतरी टाकायला आला, तोपर्यंत तो मेंबर निघून गेला. तर असे काही ग्राहक असतात. आता हे मला खूप याचं नुकसान आहे. एकतर हे जे पार्सलचं सगळं बॅग हे आता हे आपण प्लास्टिक नाही आहे, हे आपण जे रूल्समध्ये बसतं हे एक पहिलाच महाग लागतं आहे आपल्याकडे या बॅग्स वगैरे. आणि आता जेवण परत प्लास्टिकमध्ये बांधलं आहे आणि आता इथले रस्सा आपण वापरू शकत नाही, हे टाकूनच द्यावं लागणार आहे. आता चिकन वगैरे आपल्यापैकी कोणतरी खाईल, या रोट्या पण आपल्याला चालतील. टाईम वेस्टेज झाला पूर्ण. हे असं करायचं नाही. एक तर तुम्हाला ऑर्डर द्यायची नाही, कॅन्सल करायची, पटदिशी निघून जायचं, नाहीतर हे एवढं फापड पसारा करायचा नाही कधी पण. माझं स्पष्ट वैयक्तिक मत आहे.
रात्रीचे 11:30 वाजले होते. एक ऑर्डर आली आपल्याकडे शेवटची. आपल्याकडे एकच चिकन थाळी होती शिल्लक. त्यांनी ऑर्डर घेतली, ताट त्यांचं पुढ्यामध्ये दिलं त्यांच्या. त्याच्यानंतर त्यांना एक फोन येतो, ते बोलतायत मला अर्जंट जायचं आहे, हे जे ताट आहे ते मला पार्सल करून मिळेल का? मी म्हटलं ठीक आहे, पार्सल करून देतो तुम्हाला. पार्सल करायला ताट आतमध्ये घेतलं, ते व्यक्ती पण समोर येऊन उभा आले 2 मिनिटासाठी. त्याच्यानंतर त्यांना परत एक फोन येतो, आणखीन मग ते बाहेरच्या बाहेर कधी निघून जातात ते पण समजत नाही. हा अनुभव आहे कालचा. काल रात्री बऱ्याच उशिरानंतर आपल्याकडे ज्यावेळी चिकनची थाळी एक शिल्लक होती त्यावेळी ही ऑर्डर आली होती. त्यांनी ऑर्डर वगैरे घेतली, त्यांच्या जेवायच्या वेळेला फोन आला, त्यांनी परत ती पार्सल करायला सांगितले. त्यावेळी माझ्याकडे स्टाफ पण होता बाहेर, पण क्लोजिंग चालू होती, सगळं वाइंडअप करायचं होतं, बरंचसं सामान आतमध्ये ठेवायचं होतं व्यवस्थित सगळं. त्यामुळे तो त्याच्या कामामध्ये होता, आम्ही पार्सल त्यांचं करत होतो. ज्यावेळी पार्सल करत होतो त्यावेळी बरोबर आपण जर पिकअप करतो किचनच्या बाजूची जी आहे खिडकी तिथे तो मेंबर आमच्या समोरच उभा होता. त्याच्यानंतर परत त्यांना एक फोन आला, आणखीन मग ते कधी गेले ते समजलं पण नाही. जाण्याचा त्यांची स्टाईल कशी सांगतो तुम्हाला, गाडी त्यांची होती बरोबर गेटसमोर आणि त्यांनी काय केलं, गेटसमोर गेल्यानंतर गाडी त्यांनी किक मारली नाही किंवा स्टार्ट केली नाही, तर ते गाडी परतली, चालू न करता थोडे रोडपर्यंत त्यांनी ढकलत नेली, आणखीन मग ते त्यांनी स्टार्ट केली. ज्यावेळी स्टार्ट केली त्यावेळी आमच्या स्टेवर्डला आवाज आला होता बाईकचा, म्हणून तो बाहेर गेला. बाहेर गेला तर त्याच्या लक्षात आलं की तो मेंबर निघून गेलेला आहे. पार्सल वेस्टेज गेलं, ठीक आहे, असू देत, पण ग्राहकांनी असं करायचं नाही. जर त्यांना ऑर्डर नको असेल तर बनायच्या अगोदर कॅन्सल करा. ती कॉस्ट एक येतेच कसंही झालं तरी, भले ती रोटी आमच्या स्टाफने खाल्लं असेल, ते बाकीचे आयटम स्टाफने खाले असतील, ते काय वेस्ट नाही गेले, कोणाच्या तरी पोटात गेले, ठीक आहे. पण शेवटी ते बनवण्यासाठी आमचा जो वेळ गेला, क्लोजिंगची वेळ होती पहिलाच, कोण ह्या वेळेला देत नाही जेवण, तरीसुद्धा आम्ही बरंचसं वाइंडअप केलेलं, परत आणि तुम्हाला बनवून दिलं. भट्टी वगैरे साफ झाली होती, क्लीन झाली होती, परत आणखीन साफ करावी लागली ती ऑर्डर केल्यानंतर. बरंचसं साहित्य धुवून स्वच्छ वायपिंग वगैरे करून ठेवलं होतं, ते परत काढावं लागलं, ते परत धुवावं लागलं, ते परत वायपिंग करावं लागलं. ते एका ऑर्डरीसाठी एवढा सगळा फापट पसारा झाला. तर ग्राहकांच्या ह्या गोष्टी लक्षात येत नाही, तर मग त्यांनी सरळ असं कुठल्याही हॉटेलमध्ये करू नये, मानसिक ताप देऊ नये असं मला वाटतं. बाकी आपल्याकडे पहिला टेबल जो काल लागला होता तो एक आपली फॅमिली होती, यूट्यूब फॅमिली, सबस्क्रायबर होते. ते आले होते कोल्हापूरमधून, जवळपास 40-50 किलोमीटर अंतर पार करून फक्त जेवणासाठी ते आले. ते खरंच आमच्यासाठी खूप कौतुकास्पद आहे, कारण ते व्हिडिओ बघून आले होते आणि जाताना त्यांनी एक शब्द बोलला की एवढ्या लांब आलो पण सार्थकी लागलं, आम्हाला जेवण खूप आवडलं. त्यांचं व्हिडिओसाठी मी रिक्वेस्ट केली होती, पण काही कारणामुळे त्यांना व्हिडिओ करता नाही आला, ते देऊ शकले नाहीत, पण गुगल रेटिंग देतो म्हणून सांगून गेले होते. ठीक आहे, काही अडचण नाही आम्हाला, पण त्यांना जेवण आवडलं. इतक्या लांबून येऊन त्यांना जेवण जर आवडलं नसतं तर खूप कंडिशन खूप बेकार होती, कारण त्यांचा वेळ, पैसा सगळंच काही वाया गेला असता. पण तसं झालं नाही, त्यांना जेवण आवडलं.
बरं वाटलं. बाकी त्याच्यानंतर आपल्याकडं 9, 9:30 वाजेपर्यंत ग्राहक एकदम मंद आचेवरती जसं आहे तसे होते. खूपच कमी ग्राहक. वाटलं होतं काल बिझनेस होणार नाही आणि त्याच्यानंतर सडनली काय माहिती नाही एकदमच क्राऊड आला. आपले सौंदलगे पण खूप लांब आहे आमच्या हॉटेलपासून, पण तिथून पण ग्राहक काल मोठा ग्रुप आला होता त्यांचा. त्याच्यानंतर बाजूचे आजूबाजूचे काल रेग्युलर ग्राहक बऱ्यापैकी झाले. बिझनेस होणार नाही होणार नाही म्हणता म्हणता भरपूर बिझनेस झाला काल पण. बाकी काल रात्री व्हिडिओ करता आला नाही, कारण हा शेवटचा जो इन्सिडन्स झाला, ऑर्डर कॅन्सल झाली त्याचा, त्याच्यानंतर मूड खराब झाला आणि ऑर्डर म्हणजे लास्ट एंड पार्ट शूट करायचा विसरून गेलो. त्याच्यामुळे मी आता घरी आहे, आणखीन मग तो एंड पार्ट मी इथे शूट करतोय. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आणखीन हो सबस्क्राईब नक्की करा. भेटू उद्या का नवीन vlogमध्ये, तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.